नमस्कार मित्रांनो, फायनल टार्गेट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे जाणून घेणार आहोत ते आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत 3000 रुपये ह्या काही बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु काही बहिणींना हे जे पैशाचा मेसेज आहे तो आलेला नाही किंवा पैसे खात्यात जमा झालेले नाहीत. तर त्याकरिता काय करायला हवे? तर काळजी करू नका, कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी मोबाईलमधून फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचे अप्रूव्हसुद्धा झालेले आहेत, परंतु त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत, अशांच्या खात्यामध्ये 17 तारखेपर्यंत पैसे जमा होणारच आहेत. परंतु काही खात्यांना आधार कार्ड लिंक नसल्यामुळे हे जे अडचणी आहेत ते येऊन राहिलेले आहेत. तर आपण बघू शकता की काही बहिणींना अशा प्रकारचा मेसेजसुद्धा आलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झालेला आहे, परंतु आपले खाते आपल्या आधारशी संलग्न नाही, त्यामुळे आपण तात्काळ बँकेला भेट देऊन आपले जे खाते आहे ते आधारशी संलग्न करून घेण्यात यावे. म्हणजेच आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर आपल्या बँकेसोबत लिंक नसल्यामुळं ह्या अडचणी येत आहेत. तर आपण घरबसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहणार आहोत की आपले जे आधार नंबर आहे तो आधार नंबर कोणत्या बँकेला लिंक आहे किंवा नाही. त्याकरिता आपल्याला आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर जे आहे ते ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी आधार सीडिंग स्टेटस असं टाईप करायचं आहे. आधार सीडिंग स्टेटस तर आपण टाईप करून घेऊया. तर असे आधार सीडिंग स्टेटस हे टाईप केल्यानंतर आपण ती साईट जी आहे ती ओपन करायची आहे. साईट ओपन केल्यानंतर आपल्याला वरती जी साईट दिसून राहिली, अवाईल आधार सर्व्हिस अशा प्रकारची साईट आहे, एक नंबरवरच वर आहे. त्या साईटवरती ओके करायचं आहे. ती साईट ओपन केल्यानंतर आपण बघू शकता अशा प्रकारचे होमपेज दिसणार आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर आपण बघू शकता की बँक सीडिंग स्टेटस अशा प्रकारचं तिथं एक मेन्यू दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, आपण आधार सीडिंग स्टेटस या मेन्यूवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर जात आहोत. त्यानंतर UIDAIचं माय आधारचं welcome page open झालेलं आहे. आपण बघू शकता त्यामध्ये सहाव्या नंबरचं खाली ऑप्शन दिसून राहिलं की बँक सीडिंग स्टेटस. ते ओपन केल्यानंतर आपण तिथे आधार नंबर आणि समोर दिलेला कॅप्चा फिल करायचा आहे. त्यानंतर सेंड it OTP या बटनावर क्लिक करून जो OTP आलेला आहे तो OTP टाकून सबमिट करायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपण बघू शकता जो पुढचं पेज आहे तो पुढचं पेज ओपन होणार आहे आणि त्या पेजवर आपल्याला स्पष्टपणे दिसणार आहे की आपलं जे आधार आहे ते आधार बँकेला लिंक आहे किंवा नाही. तर आपण बघू शकता आपलं लॉग इन झालेलं आहे सक्सेसफुली आणि लॉग इन झाल्यानंतर आपण आधार सीडिंग स्टेटसवर चेक करून बघू शकता. आधार सीडिंग स्टेटस चेक केल्यानंतर बघा, पुढचं पेज असं ओपन झालेलं आहे. "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" असा मेसेज दिसेल आणि खाली बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह दिसेल. तर असं ॲक्टिव्ह जर दिसलं तर आपल्या बँक खात्याला आपला जो आधार कार्ड आहे तो सक्सेसफुली लिंक आहे आणि आधार सीडिंग स्टेटस जर इनॅक्टिव्ह किंवा नो रेकॉर्ड फाउंड असं दाखवत असेल तर आपल्या बँकेशी संपर्क साधायचा आहे. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.